नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पारनेर तालुक्यातील जवळे गावात श्री धर्मनाथ महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठान व कलशरोहण सोहळा संपन्न. जवळे गावाचे ग्रामदैवत श्री धर्मनाथ महाराजांचे नवीन मंदिर बांधण्यात आले. श्री परमपूज्य कर्मवीर पीठाचार्य स्वामी विद्यानृसिंह सरस्वती शंकराचार्य यांच्या हस्ते कलशरोहण करण्यात आले व मूर्ती प्राणप्रतिष्ठान कलशरोहण पुरोहित श्री संतोष काका पोळ यांच्या शुभ हस्ते झाले. या मूर्ती प्राणप्रतिष्ठान व कलशारोहण सोहळ्यात माननीय आमदार लोकनेते निलेशजी लंके साहेब उपस्थित होते. श्री नवनाथ ग्रंथ पारायण, होम हवन, पूजा इत्यादी विविध सोहळ्याचा कार्यक्रम संपन्न झाला. गावाच्या मेन पेठेतून धर्म धर्मनाथ महाराजांच्या मूर्तीची पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. ग्रामदैवतांच्या बांधकामासाठी श्री पत्रकार आवेश रामदास काळे यांच्या आईवडिलांना स्मरणार्थ कैलासवासी श्री रामदास आलम काळे व कैलासवासी धुरपाबाई रामदास काळे मंदिराच्या बांधकामासाठी एकावन्न हजार रुपये देण्यात आले आहे. या मूर्ती प्राणप्रतिष्ठान व कलशरोहणासाठी व श्री परमपूज्य स्वामी विद्यानृसिंह सरस्वती शंकराचार्य व पुरोहित संतोष काका पोळ, माननीय आमदार लोकनेते निलेशजी लंके साहेब, सामाजिक कार्यकर्ते राम रामदास घावटे, उद्योगपती बाळासाहेब सालके, बबनराव सालके पाटील, संदीप सालके पाटील, सुभाष आढाव, प्रकाश बडवे काका, शिवाजीराव धोंडीबा सालके, गोरख आढाव, संतोष पठारे, रामदास सालके, गोरख सालके, सामाजिक कार्यकर्ते महेंद्र पांडुरंग पठारे, पोपट पिसाळ इत्यादी मान्यवर व जवळे गाव व प पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी आवेश काळे, Active Marathi News, Parner.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.